आज ना तुम्हाला मी सकाळचं वातावरण दाखवत नसून दुपारचं वातावरण दाखवते. काहीतरी साडे अकरा बारा झालेले असतील आणि आमच्याकडे नुकताच पाऊस पडून गेलेला होता. म्हणजे असं वातावरण झालेलं होतं की ऊन पण नव्हतं आणि पाऊसही नव्हता, पण ते हलकंसं जे असतं ना की गरमी जाणवते त्या प्रकारचं वातावरण झालेलं. आणि आम्ही उठलेलो होतो साडे अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान. एवढ्या लेट कशासाठी तर मनीष गेलेले होते लोणावळा आणि मग रात्री आमच्याकडे आलेले होते गेस्ट, म्हणजे आदल्या दिवशी गेस्ट आलेले. सो रात्री जेवण वगैरे केलं, मग आम्ही त्यांना सोडायला तिकडे गेलो. त्यामध्ये आम्हाला वाजला एक. नंतर घरी आलो, मनीषची बॅग पॅकिंग, जेवढा पसारा पडला होता घरात, भांडी वगैरे सर्व तेवढ्या रात्री आवरलं आणि मग नंतर झोपलो. तर आम्हाला दोन ते अडीच वाजले झोपायला आणि परत सकाळी पाच वाजताच उठलो, कारण सकाळीच पाऊस सुरू झालेला पाच वाजता आणि मनीषलाही जायचं होतं, तर त्यांची पूर्ण तयारी वगैरे ते गेले आणि मग नंतर मी झोपली काहीतरी सहा वाजता. ते जेव्हा निघाले त्याच्यानंतर मी झोपली आणि क्रीष्णा झोपलेलाच होता, कारण तो पण रात्री दोन वाजेपर्यंत जागरण करत होता. त्यामुळे मग त्यालाही सकाळी काही जाग आलीच नाही. त्याचे पप्पा गेले तरी पण त्याला काही लक्षातच नाही, तो झोपलेलाच. मग झालं असं की मला पण जागरण झालेलं, त्यामुळे मग सहा वाजता झोपल्यावर काही डोळे उघडलेच नाही. बाहेर ऊन पडलं, त्यानंतर पाऊस पडला आणि परत उन्हाचं वातावरण झालं. पण आम्हाला बाहेर काय चाललं आहे काहीच ठाऊक नव्हतं. आम्ही दोघं एकटेच होतो घरी. मग फुल मज्जा चाललेली आमची आणि नाश्ता वगैरे जेवण काहीही आम्हाला भान नव्हतं. क्रीष्णाला कसं असतं, नऊ वाजेपर्यंत त्याला पाहिजे असतं काहीतरी खायला, पण झोप नव्हती झालेली, त्यामुळे मग त्याला पण काही जाग आलीच नाही आणि आम्ही काही उठलोच नाही. सो अशा प्रकारे उशिराने आमचा दिवस सुरू झालेला होता आज आणि फुल टू धम्माल चाललेली होती. फार रिलॅक्स होता दिवस. आता रिलॅक्स कितीही असेल पण तरीही घरातली कामं काही सुटत नाही, म्हणून दिवस उशिराने का सुरू होईना पण मग सुरू केला त्याला जसं तसा. किचन cleaning करून घेतलं, घराला झाडू घेऊन छान घर पुसून घेतलं, स्वच्छ करून घेतलं. म्हणजे मग दिवसभर आता कामांना हात लावायला नको आणि पसारा तर काहीच होणार नाही. जेवणात मला सिंपल जो आपला चुरमा असतो चपात्यांचा तो बनवायचा होता आणि चिकनचं थोडंसं सूप होतं, त्यानंतर चिकनची भाजी होती. सो राईस आणि चिकनची भाजी आणि चुरमा आणि चिकनचं सूप असं आम्ही मेनू ठरवलेला. तर बघा, जी हलकीशी भूक होती ना त्यासाठी मग आमचा हा मेनू तयार झालेला. चुरमा आणि चिकन सूप होतं, खूप टेस्टी लागत होतं. आता तुम्ही क्रीष्णाचं बोलणं ऐका.
तर मला आईस्क्रीम देत नाही तुझी राहते. मला आईस्क्रीम नाही देत ना तर तुला राग येते.
हं?
मला आईस्क्रीम देणार तर तुझी राहते. मला मला आईस्क्रीम नाही देणार.
आता तुझे आवडत
माझे लाड नाही करणार मी तुला आईस्क्रीम नाही घेऊन दिली तर. पण बाहेर पाऊस किती चालू आहे, आईस्क्रीम कशी खाणार तू?
आई पिशवी पिशवी घेऊन जाते ना.
पिशवी घेऊन जाणार आहे मी, पण ती थंड असते ना, तुझे दात दुखतील ना.
नाही दुखणार.
नाही दुखत?
नाही.
स्ट्रॉंग दात आहेत तुझे. नंतर एक पार्सल रिसीव्ह झालेलं होतं मला. आम्ही बाहेर जायला निघालो आणि तेवढ्यातच ते आले, तर तेवढं बरं झालं. क्रीष्णा माझ्यासोबत लिफ्टने आला नाही हा. आणि बघा हे बघा, एवढी मस्ती करतो ना, पूर्ण बिल्डिंगमध्ये आवाज असतो, खूप परेशान करतो, म्हणजे खूप मस्ती आहे त्याच्या अंगामध्ये. आणि इथं त्याचं काय चाललेलं की गाडीने आपण जायचं, त्याला बोलले गाडी कोण चालवेल, बोलतो तू चालव. आणि त्या आधी माझ्यासोबत येण्याचं नाही बोलत होता, बोलतो तू जा एकटी, मला आईस्क्रीम घेऊन ये फक्त, मी नाही येणार तुझ्यासोबत. पण मी जेव्हा फिक्स ठरवलं की आईस्क्रीम घ्यायची आहे मग तेव्हा मी येतो तुझ्यासोबत, असं झालेलं. बरं, आम्ही निघालोय आता दुकानात जाण्यासाठी. आणि क्रीष्णाला काय खायचं आहे? कुठली आईस्क्रीम घ्यायची तुला?
आईस्क्रीम. मँगो.
मँगो आईस्क्रीम घ्यायची आहे. सकाळी एवढा पाऊस पडत होता आणि आत्ता इतकं ऊन पडलंय, म्हणजे समजत नाही आहे वातावरणाचं की काय चाललंय. तर चला जातो दुकानावर, थोडंसं दूध वगैरे आणायचं आहे, सामान आणायचं आहे. आणि आज क्रीष्णाच्या सर्व फरमाईश पूर्ण करायच्या आहेत, कारण पप्पा घरी नाही आहे, मग जास्तच लाडोबा बनला आहे, कारण पप्पांसोबत जायचं होतं, मग आम्ही नाही जाऊ दिलं, मग थोडंसं आता पावर आली आहे. सो चला, जे सांगेल ते पूर्ण करायचं आहे आता, हो ना? आईस्क्रीम खायची ना? बरं. मग आलो आम्ही दुकानातून घरी आणि त्याच्यासाठी आईस्क्रीम वगैरे घेऊन आलो. काही मला दूध आणायचं होतं थोडंसं, मग तो एक क्रीमचा बन येतो ना, तो बन घ्यायला लावला त्याने, त्याला खूप आवडतो आणि तो चहासोबत तो खूप एन्जॉय करतो. सो तो एक घेतला त्याच्यासाठी. अशा प्रकारचं छोटंसं बाजार करून आणला आम्ही आमचा आमचा आणि बसलो मग आईस्क्रीम वगैरे खात, बराचसा टाईमपास केला. जेवण तर आमचं झालेलंच होतं इथं. आणि मग दुपारी थोडंसं झोपूनही घेतलं, कारण त्याची झोप खूप महत्त्वाची असते. एकदा झोप झाली ना मग खूप रिलॅक्स असतो, नाहीतर मग पूर्ण चिडचिड चालते. मग इथं बघा जशी आमची झोप वगैरे झाली, मग मी संध्याकाळचा चहा बनवायला घेतलेला. मग खूप खुश होता की चला आपल्याला आता बन खायला भेटेल, because मी तो ठेवून दिलेला झोपेमध्ये. मग मुलांना ते त्याच्यामध्ये क्रीम असतं ना, तर खोकला वगैरे येण्याचं खूप शक्यता असते. मग त्यामुळे मी त्याला झोपण्याच्या आधी नाही दिला, त्याची झोप झाल्यावर मग त्याला दिलं संध्याकाळचा चहासोबत आणि मी पण तोच खाल्ला. असं दोघांनी बसून बऱ्याचशा गप्पा मारल्या. आणि मग इथे त्याला बोलत होती की बन कसा लागतोय सांग जरा, छान लागतोय ना? तर त्या त्याने तेव्हा वरती हात करून सांगितलं की हो छान आहे. सो गाईज, आज ना दोन पार्सल रिसीव्ह झाले आणि एक जे आहे ते थोडंसं पर्सनल आहे, सो ते मी नाही दाखवलं. आणि हे एक जे आहे ते हे असं ग्रीन ग्रास मागवलेलं आहे मी. आणि हे कशासाठी तर ते काही मॅट वगैरे म्हणून मी यूज नाही करणार आहे. तर मला ना ह्या ज्या भिंती आहेत ना माझ्या इथं, ही बघा एक थर्मास ठेवलेला आहे आणि एक इकडं आहे.
सो तिथे मला ह्या टाकायची आहे. पण आता मी तिचे आधी तिचं मी असं माप घेऊन बघेल की एका भिंतीवरती किती बसते. म्हणजे अशी रुंदीला ती थोडीशी कमी आलेली वाटते मला. म्हणजे मी जर तिला कट केली ना एकाच्या मापामध्ये तर दुसरीकडे ती बसणार नाही असं मला वाटतंय. सो मी आता चेक करेल की कसं आहे काय आहे आणि माप घेऊन मग तिला तिथे टाकेल. कशी दिसते तुमच्यासोबत शेअर पण करेल. आणि हो, आधी मी तिथे टाकून बघेल, ट्राय करेल की कशी दिसते तिथे. जर ती चांगलीच वाटली तरच मी तिला कट करेल, नाहीतर तिचं नुकसान नाही करणार. मग ही मला बाल्कनीत पण छान वाटेल. पण बरीचशी लांब आली आहे, म्हणजे लांबीला बरीच आहे. एक मिनिट, मी लांब जाऊन दाखवते तुम्हाला, काय माहिती दिसते की नाही. हे बघा, लांबीला अशी बरीच आहे ती, म्हणजे एवढी, पण रुंदीला थोडीशी कमी आहे. सो बघते.
तर जोपर्यंत मी ते बघत होती जी ग्रास आहे ती, तर मला ना तोपर्यंत असंच डोक्यात विचार होता की ठीक आहे मी त्याला इथेच टाकेल. आणि मी पार्सल मागवलंही त्याच्याचसाठी होतं, कारण ते मला इथेच टाकायचं होतं. पण नंतर मी सडनली प्लॅन चेंज केला आणि माझ्या डोक्यात आलं की आपलं घर जे आहे ते रेंटवर आहे आणि त्याला कधीही शिफ्ट करावंच लागेल आपल्याला. सो नेक्स्ट जे घर राहील आपलं त्यामध्ये अशी भिंत आपल्याला भेटेल हे असं नाहीच आहे, कुठं पण असं अवेलेबल नसतं सगळं सारखं. तर याचं जे दोन भाग करून आपला काही फायदा नाही राहणार, त्याचं नुकसानच होईल. तर त्यामुळे मग मी तो प्लॅन कॅन्सल केला आणि मग मी ठरवलं की ती ग्रास जी आहे ती या टेबलवर ठेवते सध्यापुरता, आणि जर मनीषला ती तिथे आवडली तर ठीक आहे, ते जर म्हणतील बाल्कनीत टाक तर मग ती बाल्कनीत जाईल. सो ह्या पद्धतीने माझा प्लॅन लगेच चेंज झाला. त्यानंतर कृष्णाने आणि त्याच्या फ्रेंडने एवढा पसारा करून ठेवलेला, मग तो सगळा आवरला मी व्यवस्थित. ते दोघं खाली खेळायला गेले तोपर्यंत व्यवस्थित clean केलं घर. आणि हा अशा प्रकारचा आज आमचा दिवस होता. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.